श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपले स्वामी महाराज हे कल्पवृक्ष आहेत आणि त्यांना भक्ताच्या मनात काय चाललं आहे हे कळतं. तर आजचा अनुभव एका ब्राह्मणाचा आहे. तर हा ब्राह्मण शेअर मार्केटमध्ये होता आणि त्याला शेअर मार्केटमध्ये खूप चांगलं चाललं होतं त्याचं आणि त्याच्यामध्ये त्याला खूप पैसेही देखील मिळाले होते. पैसे मिळाल्यामुळं त्याच्या घरात सुख सोयी ह्या भरपूर होत्या. ब्राह्मणाला कसलीही कमतरता नव्हती. घरातल्या जे लागन त्या वस्तू त्याच्याकडे होत्या. आणि पण जिथं सुख असतं तिथं दुःखही असतं. असं त्या ब्राह्मणाला दुःख होतं, कारण त्याच्याकडं पैसा पाणी संपत्ती भरपूर होती, पण त्या संपत्तीला वारसदार नव्हता. त्या ब्राह्मणाला मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे तो मनातून खूप दुःखी होता. तर असंच एके दिवशी त्यांनी गाणगापूर येथे जाण्याचं ठरवलं आणि ते दोघं नवरा बायको गाणगापूरला गेले आणि दत्त महाराजांना त्यांनी साकडं घातलं की दत्तात्रेया, जर तू आम्हाला जर मूल दिलंस तर मी सहस्र ब्राह्मणाला जेवू घालीन, असा त्या ब्राह्मणाने नवस केला आणि ते वापस आले. मग दत्त महाराजांना आपल्या भक्तांनी मागितलेलं हे द्यावंच लागतं, कारण त्यांनी भक्तांनी कळकळून त्यांना विनंती केली होती, कारण त्यांचा भक्त दुःखी होता. मग दत्त महाराजांनी त्यांना एका वर्षाच्या आत मुलगा दिला. मुलगा दिल्याच्या नंतर ब्राह्मणाला खूप आनंद झाला. ब्राह्मणाने सगळीकडे आनंद उत्सव साजरा केला. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण काही दिवसाचं त्यांचा आनंद देवाला बघवला नाही आणि मग शेअर मार्केट पूर्ण ढासळलं आणि त्याच्यामध्ये जेवढं त्यांनी कमवलं होतं ते सगळं गेलं. ब्राह्मणाकडे आता काहीही शिल्लक राहिलं नव्हतं. ब्राह्मणाला एका वेळचं जेवणसुद्धा मुश्किल झालं होतं. त्याच्यामुळं ब्राह्मण खूप खचला होता. खचल्यामुळं मग आता अशातच काही दिवसात ब्राह्मणाचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर आता पुढं काय करावं ह्या त्या ब्राह्मण पतिव्रतेस प्रश्न पडला. ती मनात खूप तिला वाईट वाटायचं की आता मी हा नवस कसा फेडू. आणि असं करता करता काही दिवस गेले आणि काही दिवसाच्या नंतर त्यांच्या घरी त्यांचा एक हितचिंतक आला आणि त्यांनी सांगितलं की ताई, तू काळजी करू नकोस, तू गाणगापूर येथे जा, दत्त महाराजांची तिथे जाऊन सेवा कर, दत्त महाराज हा त्यांचा नवस ते स्वतःच फेडून घेतील. ब्राह्मण स्त्रीस ते सगळं पटलं आणि ती मग गाणगापूर येथे गेली. गाणगापूर येथे गेल्याच्या नंतर तिने दत्त महाराजांची मनातून सेवा केली. तिथलं काही जे सेवा असेल ती रोज नित्यनेमाने त्या सेवा करायची. तर असेच काही दिवस गेल्याच्या नंतर एक दिवस रात्री त्या ब्राह्मण स्त्रीस एक स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज आले आणि त्यांनी सांगितलं की तू अक्कलकोट येथे ये आणि तिथं स्वामी महाराजांना जेवू घाल. असं सांगितल्याच्या नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ब्राह्मण स्त्री अक्कलकोट येथे गेली. अक्कलकोट येथे गेल्याच्या नंतर मग तिने ते स्वामींचं रूप पाहिलं, स्वामींचा तो देह पाहिला, स्वामींचं तेज पाहून ती इतकी प्रसन्न झाली की तिला साक्षात देवच भेटले आहेत असं वाटलं. आणि मग ती लांबूनच स्वामींचं दर्शन घेत होती. बाकीच्या सेवेकऱ्यांची गर्दी असल्यामुळे तिने पुढे जाण्याची हिंमत नाही केली आणि ती लांबूनच दर्शन घेत होती.
लांबून दर्शन घेत असतानाच मग त्याच वेळेस स्वामींची तिच्यावरती नजर पडली आणि त्यांनी एका सेवेकऱ्याला पाठवून तिला जवळ बोलवलं. जवळ बोलवल्याच्या नंतर ते म्हटले, का रे, तुम्हाला नैवेद्य नाही देणार का, जेवू नाही घालणार का? असं म्हटल्याच्या नंतर त्या ब्राह्मण स्त्रीस खूप आनंद झाला. तिने भरपूर पदार्थ केले, नाना प्रकार केले आणि स्वामी महाराजांना जेवू घातलं. जेवू घातल्याच्या नंतर मग स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या पोटावरून हात फिरवला आणि म्हटले, तुझं सहस्र भोजन झालं बरं का. असं म्हटल्याच्या नंतर त्या स्त्रीस खूप आनंद झाला. तिने घडलेला सर्व प्रकार तिथल्या सेवेकऱ्यांना सांगितला. सेवेकऱ्यांनाही आश्चर्य वाटलं. त्यांनी स्वामींचा जय जयकार केला आणि स्वामींचा जय जयकार केला आणि स्वामींच्या आशीर्वादाने ब्राह्मण स्त्रीचंही नवस फिटला आणि तिचा मुलगाही सुखी झाला. हे केवळ स्वामी समर्थच करू शकतात. भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.